काल Marathwada Darpan news चॅनलने एक बातमी केली होती. पर्यावरण दिवस होता, जागतिक पर्यावरण दिवस काल होता. मात्र या जागतिक पर्यावरण दिनादिवशी अंबेजोगाई शहरातील सर्व प्रश प्रशासकीय कार्यालय, त्यातल्या त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे अंबेजोगाई नगर परिषद कार्यालयाच्या वतीने पर्यावरण दिन मोठ्या प्रमाणात साजरे होणे अपेक्षित होते. कारण अंबेजोगाई शहरातील नागरिकांकडून नगर परिषद प्रशासन वृक्षकर घेते. आज अंबेजोगाई शहरातली काय अवस्था आहे? अंबेजोगाई शहराच्या मुख्य रस्त्यावरच्या बाजूला असलेली झाडे तोडण्यात आली. आज कुठेही झाड नाही. त्यामुळे जागतिक पर्या पर्यावरण दिनादिवशी अंबेजोगाई नगर परिषदेने शहरामध्ये विविध ठिकाणी झाडे लावण्याची मोहीम राबवायला हवी होती, मात्र ती राबवण्यात आली नाही. जागतिक पर्यावरण दिनादिवशी पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांनी मुंबईला कार्यक्रम घेतला. बीड जिल्ह्यातील विशेषतः अंबेजोगाई शहरातील जे प्रशासन आहे, उपजिल्हाधिकारी तसेच तहसीलदार यांनी तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. मात्र एवढेच त्यांच्याकडून अपेक्षित नाही. तहसीलदार असतील किंवा उपजिल्हाधिकारी असतील, अंबेजोगाई शहराच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व प्रशासकीय कार्यालयाअंतर्गत जागतिक पर्यावरण दिनादिवशी वृक्षारोपणाचा मोहीम वृक्षारोपणाची मोहीम राबवायला हवी होती, मात्र ती राबवली गेली नाही. का गेली नाही या प्रश्नाचे उत्तर अद्यापही मिळाले नाही. मात्र जेव्हा ही बाब काल Marathwada Darpan news चॅनलच्या माध्यमातून पुढे आली, आमच्या माहितीनुसार पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांचे सचिव यांनी या बाबतीचा आढावा घेतला असता फक्त तहसील कार्यालयामध्ये व तसेच सेलू आंबा जवळील असणाऱ्या नर्सरीमध्ये वन विभागाच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आला. मग अंबेजोगाई शहरातील इतर सर्व प्रशासकीय कार्यालयाच्या वतीने हा कार्यक्रम का घेण्यात आला नाही या संदर्भात या प्रशासनाला जाब कोण विचारेल, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. अंबेजोगाई शहराचा विचार जर केला तरी शहरामध्ये रस्ते रुंद झाले, मात्र जर उन्हाळा असो अथवा इतर वेळा सावलीत थांबायचे म्हणले तर कुठेही झाड नाही. नगर परिषदेच्या वतीने या रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावण्याचा कार्यक्रम आयोजित करावयास हवा होता, पण तो झाला नाही. या संदर्भात अधिक माहिती घेतली असता नगर परिषदेच्या मुख्याधिकारी याही रजेवर आहेत. इतर प्रमुख कर्मचाऱ्यांच्या बदल्या झाल्या असल्यामुळे काही अधिकारी बदली रद्द करण्याच्या प्रयत्नात आहेत, तर काही आपल्या बदली झालेल्या ठिकाणी रुजू झाले आहेत. त्यामुळे प्रशासनामधील जो अवमेळ आहे तो पुन्हा काल जागतिक पर्यावरण दिनादिवशी समोर आला. आता बघू प्रशासन यापुढील काळामध्ये काय दक्षता घेते ते.